जळक्या शेजाऱ्यांसोबत कसे वागावे? नंबर 1, सर्वप्रथम हे मनाशी पक्के करा की जळवा हा तुमचा दोष नाही तर समोरच्याचीही मर्यादा आहे. जळवा माणूस तुमचं यश, तुमची प्रगती, तुमचा आनंद सहन करू शकत नाही. तुम्ही चांगलं जगत आहात, पुढे जात आहात, म्हणूनच तो अस्वस्थ असतो. त्यामुळे अपराधीपणाची भावना कधीही मनात आणू नका. नंबर 2, प्रत्येक वेळी प्रतिक्रिया देण्याची गरज नसते. जळक्या शेजाऱ्यांची सर्वात मोठी अपेक्षा असते की तुम्ही चिडाल, बोलाल, वाद कराल, पण शांत राहणं हेच त्यांना सर्वात जास्त जळवणारं असतं. मौन हेच तुमचं सर्वात प्रभावी उत्तर ठरू शकतं. नंबर 3 मित्रांनो, तुमची खाजगी माहिती शेजाऱ्यांपासून दूर ठेवा. घरातील आर्थिक स्थिती, भविष्यातील योजना, नोकरी, व्यवसाय, कौटुंबिक प्रश्न या गोष्टी जळक्या शेजाऱ्यांना सांगणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं आहे. जितकं कमी सांगाल तितकं सुरक्षित राहाल. नंबर 4 मित्रांनो, त्यांच्या टोमण्यांकडे दुर्लक्ष करण्याची सवय लावा. टोमणे मारणं, उपरोधिक बोलणं, इतरांसमोर कमी लेखणं हे जळक्या लोकांचं शस्त्र असतं. तुम्ही जर प्रत्येक टोमण्याला उत्तर देत बसलात तर तुमचाच वेळ आणि मानसिक ऊर्जा वाया जाते. नंबर 5 मित्रांनो, सभ्य पण अंतर ठेवून वागा. उद्धटपणा करू नका, पण अति जवळीकही ठेवू नका. नम्र वागणं म्हणजे कमकुवतपणा नसतो. मर्यादेत राहून संवाद ठेवा आणि गरज नसताना चर्चा टाळा. नंबर 6 मित्रांनो, तुमचं यश मिरवू नका. जळक्या शेजाऱ्यांसमोर सतत स्वतःचं कौतुक करणं, यशाची प्रदर्शन करणं आगीत तेल ओतण्यासारखं असतं. तुमची प्रगती शांतपणे आणि नम्रतेने जगा. नंबर 7 मित्रांनो, वादविवाद टाळा. जळक्या माणसांशी वाद घालून कधीही विजय मिळत नाही, कारण तो तथ्यांवर नाही तर द्वेषावर बोलतो. त्यामुळे वादात न पडणं हेच शहाणपणाचं लक्षण आहे. नंबर 8 मित्रांनो, स्वतःची मानसिक ताकद वाढवा. ध्यान, प्रार्थना, सकारात्मक विचार, चांगली पुस्तके वाचणं या गोष्टी तुमचं मन मजबूत करतात. मजबूत मन असलं की बाहेरचं विष आत शिरत नाही. नंबर 9 मित्रांनो, त्यांची तुलना स्वतःशी करू नका. जळक्या शेजाऱ्यांचं वागणं पाहून स्वतःला कमी समजण्याची चूक करू नका. प्रत्येकाची वाट वेगळी असते, प्रत्येकाचं नशीब वेगळं असतं. नंबर 10 मित्रांनो, त्यांच्या अफवांकडे लक्ष देऊ नका. जळक्या लोकांचा आणखी एक डाव म्हणजे अफवा पसरवणं. तुम्ही सरळ मार्गाने चालत असाल तर सत्य शेवटी समोर येतच. नंबर 11 मित्रांनो, गरज पडल्यास स्पष्ट पण शांत शब्दात भूमिका मांडा. जर परिस्थिती खूपच बिघडली तर आरडाओरड न करता शांतपणे आणि ठामपणे आपली मर्यादा सांगा. नंबर 12 मित्रांनो, त्यांच्या वागण्याचं ओझं स्वतःवर घेऊ नका. त्यांचं दुःख, असमाधान, अपयश हे त्यांचं आहे, ते तुमच्यावर लादण्याचा अधिकार त्यांना नाही. नंबर 13 मित्रांनो, चांगल्या लोकांचा सहवास ठेवा. जळक्या शेजाऱ्यांपासून दूर राहून सकारात्मक विचार करणाऱ्या लोकांमध्ये वेळ घालवा. सकारात्मक संगत मनाला बळ देते. नंबर 14 मित्रांनो, स्वतःच्या आयुष्यावर लक्ष केंद्रित करा. शेजारी काय बोलतो, काय करतो यापेक्षा तुम्ही काय करता यावर लक्ष द्या. स्वतःचं आयुष्य सुंदर करणं हाच सर्वोत्तम बदला आहे. नंबर 15 मित्रांनो, संयम हीच खरी ताकद आहे. संयम ठेवल्याने तुम्ही कमकुवत ठरत नाहीत, उलट तुम्ही किती प्रगल्भ आहात हे सिद्ध होतं. नंबर 16 मित्रांनो, वेळेनुसार अंतर वाढवायला शिका. प्रत्येक नातं कायम जवळच ठेवावं असं नाही, काही नाती अंतरावरूनच चांगली राहतात. नंबर 17 मित्रांनो, त्यांच्याशी स्पर्धा करू नका. जळक्या शेजाऱ्यांची स्पर्धा करणं म्हणजे त्यांच्या पातळीवर जाणं. तुम्ही स्वतःचीच स्पर्धा ठेवा. नंबर 18 मित्रांनो, आत्मसन्मान जपा. कोणीही तुमचा अपमान करत असेल तर तो सहन करणं गरजेचं नाही, पण उत्तर नेहमी सुसंस्कृत पद्धतीने द्या. नंबर 19 मित्रांनो, स्वतःच्या कुटुंबाला सुरक्षित ठेवा. शेजाऱ्यांचा विषारी प्रभाव घरात येऊ देऊ नका. कुटुंबात सकारात्मक वातावरण ठेवा. नंबर 20 मित्रांनो, शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा. जळक्या शेजाऱ्यांशी लढण्याची गरज नसते, त्यांना मागे टाकण्याची गरज असते आणि तेही शांतपणे प्रगतीच्या मार्गावर चालत. नंबर 21 मित्रांनो, जळक्या शेजाऱ्यांच्या बोलण्यातून सत्य शोधू नका. जळवा माणूस जे बोलतो ते मनातून नसून जखमेतून बोलतो. त्यांच्या शब्दामध्ये तर्क नसतो, फक्त असमाधान असतं. त्यामुळे त्यांच्या बोलण्याला अर्थ लावण्याचा प्रयत्न करू नका. नंबर 22 मित्रांनो, त्यांच्या प्रत्येक हालचालींवर नजर ठेवणं सोडा. ते काय करत आहेत, कुणाशी बोलत आहेत, काय कट रचत आहेत यांचा विचार करत बसलात तर तुमचं आयुष्य त्यांच्या भोवती फिरू लागतं. स्वतःचं आयुष्य केंद्रस्थानी ठेवा. नंबर 23 मित्रांनो, त्यांना बदलण्याचा अट्टहास करू नका. जळक्या शेजाऱ्याला समजावून सांगून बदलता येत नाही, कारण समस्या विचारांची नसून वृत्तीची असते. बदल व्हायचा असेल तर तो आतूनच व्हायला लागतो, व्हावा लागतो. नंबर 24, त्यांच्या वागण्यामागचं खरं कारण ओळखा, पण समर्थन करू नका. अनेक वेळा त्यांचं अपयश, कमीपणा, दुर्लक्षितपणा यामुळे जळवा निर्माण होतो हे समजून घ्या, पण त्यांच्या चुकीचं समर्थन करू नका. नंबर 25 मित्रांनो, तुमचं बोलणं नेहमी मोजकं ठेवा. जास्त बोलणं म्हणजे जास्त संधी देणं. मोजके शब्द, थोडक्यात उत्तर आणि विषय बदलणं हीच सुरक्षित पद्धत आहे. नंबर 26 मित्रांनो, सार्वजनिक ठिकाणी संयम अधिक ठेवा. इतर लोकांसमोर जळक्या शेजाऱ्यांशी वाद घातला तर तुमचाच तोटा होतो, कारण बाहेरचे लोक पूर्ण सत्य जाणत नाहीत.
नंबर 27 मित्रांनो, त्यांच्या उचकवण्याला ओळखा. जाणीवपूर्वक टोचणं, मुद्दाम प्रश्न विचारणं, इतरांसमोर नाव घेणं हे सगळं उचकवण्यासाठीच असतं. हे ओळखल्यावर त्याला बळी पडू नका. नंबर 28 मित्रांनो, स्वतःचं वागणं नेहमी स्वच्छ ठेवा. तुमचं वागणं जर स्वच्छ असेल तर जळक्या लोकांचे आरोप टिकत नाहीत. 4 दिवसात लोकांनाच त्यांचं खरं रूप दिसतं. नंबर 29 मित्रांनो, जळक्या शेजाऱ्यांशी भावनिक गुंतवणूक करू नका. तुमचं दुःख, रडणं, अडचणी सांगणं म्हणजे त्यांना आनंद देणं. भावनिक अंतर ठेवणं फार महत्त्वाचं आहे. नंबर 30 मित्रांनो, त्यांच्या यशाबद्दल मत्सर करू नका. जसं ते तुमच्यावर जळतात तसं तुम्ही त्यांच्या बाबतीत करू नका, कारण जळवा कोणाच्याही आयुष्याला विषारी बनवतो. नंबर 31 मित्रांनो, गरज नसताना मदत घेणं टाळा. मदत घेतली की उपकाराची जाणीव दाखवावी लागते आणि जळक्या माणसांकडून घेतलेली मदत पुढे अपमानाचं कारण ठरते. नंबर 32 मित्रांनो, कुटुंबातील सदस्यांना सतर्क ठेवा. घरातील लहान मुलं, वयोवृद्ध लोक यांना जळक्या शेजाऱ्यांच्या बोलण्यांचा परिणाम होऊ नये याची काळजी घ्या. नंबर 33 मित्रांनो, समाजात आपली ओळख स्वतःच्या कृतीने तयार करा. लोक काय ऐकतात यापेक्षा ते काय पाहतात याला जास्त महत्त्व देतात. चांगली कृती हीच सर्वोत्तम ओळख असते. नंबर 34 मित्रांनो, त्यांच्याबद्दल तक्रार करत बसू नका. सतत इतरांना त्यांच्याबद्दल सांगणं म्हणजे नकारात्मकतेचा प्रचार करणं. तुमची प्रतिमा देखील त्यात खराब होऊ शकते. नंबर 35 मित्रांनो, संयम सुटला तर नुकसान तुमचंच होईल हे लक्षात ठेवा. क्षणिक रागाने बोललेले शब्द आयुष्यभराची शत्रुता निर्माण करू शकतात. नंबर 36 मित्रांनो, स्वतःच्या प्रगतीचा वेग वाढवा. जळक्या शेजाऱ्यांना उत्तर द्यायचं असेल तर ते शब्दांनी नाही तर यशाने द्या. नंबर 37 मित्रांनो, मनात सुडाची भावना वाढू देऊ नका. सूड घेतला की तुम्हीही त्यांच्याच स्तरावर जाता. शांतपणे पुढे जाणं हाच खरा विजय आहे. नंबर 38 मित्रांनो, त्यांच्याशी रोजच्या रोज संपर्क टाळा. सतत भेटणं, बोलणं यामुळे तणाव वाढतो. आवश्यक तेवढाच संपर्क ठेवा. नंबर 39 मित्रांनो, तुमच्या घरात सकारात्मक वातावरण ठेवा. घर हे सुरक्षित ठिकाण असलं पाहिजे. बाहेरचं विष घरात आणू नका. नंबर 40 मित्रांनो, स्वतःशी प्रामाणिक राहा. आपण योग्य आहोत हे मनापासून माहीत असेल तर बाहेरच्या आरोपांचा फारसा परिणाम होत नाही. नंबर 41 मित्रांनो, वेळ हेच अंतिम उत्तर असतं. आज जे जळतात ते उद्या स्वतःच शांत होतात. वेळ सर्व काही दाखवतो. नंबर 42 मित्रांनो, प्रत्येक संघर्षाला महत्त्व देऊ नका. काही संघर्ष दुर्लक्ष करूनच जिंकले जातात. नंबर 43 मित्रांनो, जळक्या शेजाऱ्यांना तुमचा वेळ चोरण्याची परवानगी देऊ नका. वेळ ही आयुष्यातली सर्वात मौल्यवान गोष्ट आहे. नंबर 44 मित्रांनो, स्वतःला सतत सुधारत राहा. स्वतःची सवय, विचार, वागणूक सुधारली की बाहेरचं नकारात्मक जग आपोआप लहान वाटू लागतं.
नंबर 45 मित्रांनो, शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, जळक्या शेजाऱ्यांपासून सुटका मिळवायची असेल तर त्यांच्यावर लक्ष देणं बंद करा आणि स्वतःच्या आयुष्यावर प्रेम करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.